हात धरून विधानसभेवरती नेतील. गीते साहेब, तुम्हाला शिवसेनेने शिवसैनिकांनी आमदार खासदार केलं. ज्या ज्या आमदारांनी ताकद आणि शक्ती तुमच्या पाठीमागे उभी केलीत त्या प्रत्येकाचा विश्वासघातच तुम्ही करत आलात. भले तर आज भास्करराव जाधव तिकडे उबाठामध्ये असतील, त्यांचाही विश्वासघात केला. शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांचा विश्वासघात केला, सूर्यकांत दळवींचा विश्वासघात केला. आणि ज्या भरत शेटनी तन मन धन अर्पण करून एकोणीस सालामध्ये तुमच्या पराजयामध्ये तुमची ताकद उभी करण्याचा प्रयत्न केलात, त्यांचा सुद्धा विश्वासघात करत त्यांच्या समोर तुम्ही उमेदवार उभा केलात. तुम्ही जनतेशी सुद्धा कधी प्रामाणिक राहिला नाही. विश्वासघात आणि गद्दारीची भाषा तुमच्या तोंडामध्ये शपथ शोभू शकत नाही. कोणाला असं वाटत असेल की रा रेड कार्पेट आता गीते साहेब त्यांच्यासाठी घालतील, विधानसभेसाठी जाण्यासाठी कार्पेट घालण्याची क्षमता ही कधीच त्या ठिकाणी संपली. कोणाला तरी असं वाटतं सदाचारी, भ्रष्टाचारी वगैरे वगैरे अनेक गोष्टी त्या ठिकाणी बोलल्या जाऊ शकतात. वेळ त्याला मला सुद्धा त्या ठिकाणी सांगावं लागेल. मी आज या ठिकाणी सांगतोय स्पष्टपणाने, भरत शेठ, दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक लाख एक हजार मतं मिळाली. समोरचे उमेदवार असलेल्या माणिकराव जगतापांना ऐंशी हजार मतं मिळाली. दावा करतोय सुनील तटकरे, आज या ऐंशी हजारामध्ये तीस हजार मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती. हा दावा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करू इच्छितो आहे. नियत सात आणि स्पष्ट असली पाहिजे. तुम्ही पण त्यावेळेला होतात प्रमोद शेठ.